सिपाही कौन है?
प्रत्येक वेळेला आता मी बनतो, वेदू राणी बनते आणि चोर कोण बनते तुमच्या दोघांमधून?
सिपाही सिपाही कौन है?
मयंक.
इन दोनों में से चोर का पता लगाओ। सीधा साधा था, भोला था, तो अनजान था।
Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आजचा दिवस आहे सॅटरडे. सॅटरडेचा हा जो आहे व्लॉग असणार आहे. सो बघा, व्हिडिओची सुरुवात अगदी फ्लावर्सपासून केलेली आहे आणि पिटोनियाला इतकी छान फ्लावर्स येत आहे ना, अनबिलिव्हेबल. म्हणजे बघा ना किती सुंदर फ्लावर्स आलेली आहेत ना. आणि तसंही बघा म्हणजे आज सॅटरडे असल्यामुळे मी सकाळून काहीच शूट केलं नाही, कारण तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वेदांची तब्येत जरा खराब आहे आणि सकाळी तो इतक्या त्याला वोमिटिंग होत होत्या की खूपच जास्त, त्यामुळे काहीच शूट केलं नाही. आणि व्हिडिओ आता बघा अगदी चार वाजतापासून जे आहे मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. म्हटलं व्हिडिओची सुरुवात छान गार्डनपासून, छान फ्लावर्सपासून करते. त्यानंतर सॅटरडे नाईट साडेसात वाजलेले आहे आणि आम्ही निघालो आहोत बाहेर फिरायला जायला. ॲक्च्युली म्हणजे झालं काय ना, तुम्हाला कालच्या दिवशी मी सांगितलंच होतं की माझं फ्रीज जो आहे तो खराब झालेला होता, भाजीचं वगैरे सगळं खराब झालं आणि आता मला जे आहे ना दोन चार दिवसासाठी जे आहे ते भाजीपाला आणायला जायचं आहे. जसे जसं आज सॅटरडे, संडे, मंडे आणि ट्यूजडे, चार दिवसांचा भाजीपाला मला आणावं लागणार आहे. तसंही ट्यूजडेला आमच्याकडे बाजार असतो, म्हणून बघा इथे भेंडी दिसली आणि भेंडी मुलांना जर भेंडीची भाजी रोजही दिली ना तर इतकी आवडते की खूपच जास्त. आणि वेदांची तब्येत थोडी म्हणजे खराब होती म्हणून म्हटलं त्याच्याच आवडीची भेंडी घेऊन घ्यावी आणि आता त्याला एखाद्या दिवशी भेंडी बनवून देते. आणि हे बघा म्हणजे तुमचं असं छोटंसं म्हणजे मार्केट असतो, ॲक्च्युली तहसील आहे ना, त्याच्यामुळे डेली काही इथे खूप जास्त मार्केट मोठा भरत नाही, फक्त ट्यूजडेला खूप छान मस्त मार्केट भरत असतो. त्यानंतर मला लिंबू घ्यायचे होते. ॲक्च्युली माझं मॅजिकल लिक्विड स्प्रे जो आहे ना तो संप संपलेला आहे, त्यामुळे मला लिंबू त्याच्यासाठी लागणार होते, म्हणून त्याच्यातले काही लिंबू घेऊन घेतले. आणि घरी परत येताना स्मार्ट बाजार येतो, त्यामुळे म्हटलं चला फटक्यात एक फेर फटका मारून घेऊया, म्हणून मग आम्ही जे आहे ना म्हणजे इथे स्मार्ट बाजारला आलेलो आहो. आणि खरंच मला स्मार्ट बाजार म्हणा किंवा कुठलाही मॉल फिरायला इतकी मज्जा येते. घ्यायचं जरी काही नसलं ना तरी त्या वस्तू बघायला खूप छान वाटतात, मस्त वाटते, म्हणजे खूप छान वाटते. आणि बघा इथे आलं आणि काही घेतलं नाही असं तर कधीच होत नाही, कारण डोळ्यांना अनगिनत वस्तू दिसतात ज्या आपल्याला खूप कामाचे पण असतात. सो बघा काही मला सीड्स घ्यायचे होते, ड्रायफ्रूट सीड्स. मला इथे छान असे पंपकिन सीड्स आणि जे आहे ना ते सनफ्लावर सीड्स, जवस सीड्स दिस दिसले. मे बी इथे काही म्हणजे राहत नाही, त्यामुळे आज दिसले म्हणून म्हटलं घेऊन घेतले. आणि मी काय करते ना नेहमी याचं पावडर बनवून घेते जेवढे काही सीड्स असतात त्याचं, आणि वेदू आणि चिऊला दुधामध्ये एक एक चम्मच टाकून देत असते. त्यानंतर बघा मला जे आहे ना नॉनव्हेज मसाला घ्यायचं होतं आणि मी खरंच खूप सगळेच काउंटर फिरले, पण मला इथे ना जो मी म्हणजे सुहाना मटन मसाला वापरते ना तो मला इथे मिळालंच नाही आणि मी खरंच खूप शोधले. त्यानंतर मला एक वाघमारे मसाला म्हणून मिळालं आणि मी तो घेऊन घेतलं, कारण बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलं होतं की मटनमध्ये जर आपण वाघमारा मसाला टाकला तर मग त्याची टेस्ट खूप छान लागत असते, भन्नाट लागत असते. सो मी ते मसाला घेऊन घेतलं. त्यानंतर आम्ही घरी परत आलो आणि बघा घरी परत आल्यानंतर वेदूचं असते आणि खरंच माझा लड्डू गोपाल जो आहे ना तो आता खूप छान बरा आहे आणि टणटणीत झालेला आहे आणि त्याची मस्ती तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे घरून निघताना आणि घरी परत आल्यानंतर त्याला कुलूप जो असतो ना तो काढायचं खूपच म्हणजे इंटरेस्ट आहे त्याला, म्हणजे कुठे बाहेर जाताना तोच कुलूप लावत असतो आणि घरी आल्यावरही तोच काढत असतो. त्यानंतर बघा सगळ्या भाजीचं आणि जे काही सीड्स वगैरे मी पास्ता वगैरे घेतला होता ना ते पूर्ण मी इथे काउंटर टॉपवर आणून ठेवून दिलं. आणि बाहेरून कधीही कुठेही म्हणजे गेलं आणि कुठूनही आलं तरी पाणी पिलंच पाहिजे, कारण जे काही आपली एनर्जी असते ना ते पाणी पिल्याने थोडी बिल्डअप होत असतो. आणि मी मला अशी सवयच आहे म्हणजे पाणी पिणे खूपच गरजेचं आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. आणि शक्यतो बाहेर कुठून गे आल्यावर पाणी पिणं खूपच गरजेचं आहे खरंच. सो बघा इथे जो काही माझा पास्त्याचा डब्बा होता ना त्याला छान मी पुसून म्हणजे ठेवते. ॲक्च्युली यामधला पास्ता संपलेला होता आणि म्हटलं ज्या काही सीड्स आणलेल्या आहेत त्या सीड्स मी इथे ठेवून देते. आणि खूप दिवसानंतर मी या सीड्स आणल्या. ॲक्च्युली बरेच दिवसापासून मी इथे तुमसरमध्ये शोधत होती पण मला काही मिळालेच नाही. आणि खरंच सांगते म्हणजे कुठली नवीन वस्तू खूप दिवसांनी दिसली तर मग आतुरताही तितकीच असते. आणि बघा मी तीनही तीनहीच्या तीनही पॅकेट जे आहे ते खोलून आम्ही चिऊ, वेदू आणि मी दोघांनी तिघांनी आम्ही याच्यातले थोडे थोडे सीड्स जे आहेत ना ते खाऊन घेतले. म्हणजे नेहमी काय होते ना म्हणजे चिऊ वेदू छोटे ला म्हणजे थोडे छोटे होते त्यावेळी काय होतं ना ते सीड्स वगैरे खायला तेवढे बघत नव्हते, म्हणून मग मी नेहमी काय करायची ना म्हणजे पावडर बनवून घ्यायची आणि म्हणजे लपून असं त्यांच्या दुधामध्ये घालून घ्यायची. त्यामुळे चिऊ आणि वेदूला याचं काही म्हणजे हे सीड्सचं पावडर आहे असं काही त्यांना काही आयडिया आलीच नाही. आणि आज म्हणजे चिऊ विचारताय की हे कशासाठी घेतली तू, मग मी तिला सांगितलं की जे दुधामध्ये मी पावडर घालते ना ते याच्या याच्यापासूनच मी बनवलं असते, म्हणून तिला पण खूप म्हणजे सीड्स आवडले. त्यानंतर बघा जो मसाला आणला होता तर ॲक्च्युली मसाल्याची बरणी माझी खाली झाली होती, म्हटलं मसाला भरून घेते आणि आता फटक्यात जे आहे ते खिचडी लावून घेते, कारण तसंही आम्ही म्हणजे दुपारलाच आमचं खूप हेवी जेवण झालं होतं. मी छोलेची भाजी आणि राईस आणि चपात्या केल्या होत्या. त्यामुळे चार साडेचारलाच आम्ही खूप भरपूर म्हणजे जेवण करून घेतलं होतं. म्हणून आता थोडं हलकं साधी सुधी म्हणून खिचडी बनवून घेतली. त्यानंतर मला चिऊच्या पप्पांसाठी त्यांची फेवरेट एक रेसिपी बनवायची होती, म्हणूनच दोन बटाटे घेतले आणि दोन बटाटेचं पील काढून घेतलं आणि ते खिचडीसोबतच उकळायला ठेवून दिले. म्हणजे पुन्हा मला कुकर लावायची गरज नाही. आणि जो काही बटाटा पील असतो ना तो मी फेकत नाही. सो बघा मी त्याचं लिक्विड फर्टिलायझर बनवून घेते. तसंही गेल्या पंधरा दिवसापासून मी काही माझ्या झाडांना लिक्विड फर्टिलायझर दिलंच नाही, म्हणून म्हटलं की आता बटाट्याचं पीलपासून लिक्विड फर्टिलायझर बनवून घेते. त्यानंतर बघा अगदी म्हणजे बाकीचे कामं करेपर्यंत मी भाजीचं पण इथे वॉश करून ठेवलं होतं. जो काही भाजीचं सुकलं तो मी फ्रीजला ठेवून दिले आणि दुसऱ्या साईडला मेथी मी म्हणजे म्हणजे धुवून घेतली होती आणि मेथी काही लवकर सुकत नाही म्हणून मी दुसऱ्या साईडला छान सुकवायला ठेवलेली आहे. तेवढ्याच वेळात माझी काही भांडी होती दुपारची ती घासून घेतली आणि थोडं काउंटर टॉप जो आहे तो क्लीन करून घेतला. तेवढ्यामध्ये मेथी थोडी पुसून घेतली, म्हणजे अगदी छान सुकल्यासारखी झाली होती, कारण फॅन सुरू ठेवला होता. आणि म्हटलं मेथी छान आता डब्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवून देते. तसंही मेथी खाण्याचे खूप भरपूर फायदे आहे आणि आता तर मेथीचे शेवटचे दिवस उरलेले आहे, कारण हिवाळ्यामध्ये खूप छान फ्रेश मेथी मिळत असते, बाकी दिवशी खूप महागाई असतो आणि मेथी जरा म्हणजे मेथी काही तेवढी मेथीची भाजी काही तेवढी विशेष मिळत नाही, म्हणून आता मिळते, जोपर्यंत मिळते तोपर्यंत मस्त खाऊन घ्यायची. सो बघा इथे बटाटे माझे छान उकडले गेले होते, छान काढून घेतली आणि चाकूच्या साहाय्याने छोटे छोटे काप जे आहेत ते करून घेतली. त्यानंतर बघा माझ्याकडे असे पिंगर असतात, मी पिंगर म्हणजे एक ते दोन किलो जे आहे ते क्वांटिटीमध्ये आणून ठेवते, कारण चिऊच्या पप्पांना आलू पिंगर खूप आवडत असतात. तो सो बघा अशा पद्धतीने आलू आणि पिंगरचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना, म्हणजे आमच्या विदर्भामध्ये तरी आलू पिंगर खूप खात असतात. तुमच्याकडे खातात का मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा, आणि नसेल खाल्ले असेल तर तुम्ही हे रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, खरंच खूप छान लागते दोघांचे कॉम्बिनेशन. सो बघा इथे मी आलू छान मॅश करून घेतलं आणि यामध्ये काही तुम्हाला हवे ते जिन्नस तुम्ही टाकू शकता. मी इथे थोडं मीठ घातलं, थोडं तिखट घातलं आणि चाट मसाला घातला, ज्याने इतकं फ्लेवर येते की खूपच सुंदर. आणि बघा इथे माझं आलू मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. तर इथे पिंगर मी तळून घेतलेले आहे आणि आता आम्ही आलू पिंगर आणि खिचडी असा आजचा बेत जो आहे तो आम्ही मस्त एन्जॉय करणार आहोत. ॲक्च्युली वेदांतला थोडीशी खिचडी देऊन दिली होती, त्याला मेडिसिन द्यायची होती आणि तो मेडिसिन खाल्ल्याबरोबर जे आहे तो झोपून गेला. त्यानंतर बघा जेवण वगैरे सगळं आवरून घेतलं आम्ही आणि चिवला जे आहे ते म्हणजे हेअरला थोडंसं मसाज करून द्यायचं होतं आणि तिला म्हणजे हेअर मसाज खूपच आवडत असते. आणि उद्याचं आहे संडे, त्यामुळे आम्ही सॅटर्डे नाईट्सला दोघंही जणी म्हणजे हेअर मसाज करत असतो. सो बघा अशा पद्धतीने जर केस जर आपल्याला म्हणजे हेअरची जर आपण केअर केली ना तर बघा आपली हेअरची ग्रोथही होते छान आणि अगदी म्हणजे हेअरफॉलसुद्धा होत नाही. म्हणजे केस लहान असो की मोठे असो प्रत्येकाने आपापल्या हेअरची केअर जी आहे ती करायलाच हवी. आणि चिऊचं तर तिच्या हेअर्सवर इतकं प्रेम आहे ना की खूपच जास्त, म्हणजे तिला असं वाटते की ती सारखं सारखं म्हणते की मा मम्मा माझे केस कधी मोठे होणार. मी तिला म्हटलं अगं तू खूप छोटी आहे, तुला काही म्हणजे आत्तापासून तू केस वा वाळवू नको, तरी पण ती काही ऐकतच नाही. ती म्हणते नाही मला खूप म्हणजे मोठे केस करायचे आहेत. त्यानंतर बघा माझं पार्सल आलेला होता. मी ॲक्च्युली अजिओवरून साडी मागवली होती, गेल्या पंधरा दिवसापूर्वी साडी मागवली आणि ती साडी मला आज रिसीव झालेली आहे. सो बघा ॲक्च्युली मी साडी जी आहे ती घेऊन घेतली आणि मला म्हणजे वाटलंच नाही किंवा किंवा माहितीच नाही की मी काही साडी वगैरे ऑर्डर केलेली आहे. आणि एकदम म्हणजे कधी कधी होते ना आपण कामांमध्ये इतके गुंतून जातो की काय आपण ऑर्डर केलो तेच लक्षात येत नाही. सो बघा ही साडी मागवली होती, खूप छान आली, मस्त आली साडी, अगदी क्वालिटी वाईज खूप छान होती. आणि ही मला नाईन थर्टी रुपीजला जी आहे ती साडी रिसीव झालेली आहे. म्हटलं ल लग्नामध्ये घालायसाठी जी आहे ती मी मागवली, पण मी ऑलरेडी साडी घेतलेली आहे म्हणून मग मी ही जी साडी आहे ना ती रिटर्न घालणार आहे. ॲक्च्युली रिटर्न घालण्याचं अजिबात म्हणजे मूड नव्हतं, कारण खूपच छान होतं कलर कॉम्बिनेशन, इतकं सुंदर होतं ना की असं वाटत होतं की ठेवून घ्यावं, पण मी रिटर्नला टाकते. त्यानंतर बघा आज संडे आणि संडे संडेला आमच्याकडे नॉनव्हेज स्पेशल जेवण असतो. सो बघा मी म्हणजे दोन टायमाचं जेवण जे आहे ते बनवून घेते आणि मी इथे बनवत आहे नॉनव्हेज. त्यासाठी मी जो कालच्या दिवशी वाघमारे मसाला जो आणला होता ना त्याचाच यूज मी करणार आहे. आणि फर्स्ट टाईम मी हा मसाला यूज करते, नाहीतर मी सुहाना मसाला जो असतो ना तोच यूज करत असते, त्याची चव खूप छान लागत असते. आणि याच्याने मी फर्स्ट टाईमच बनवून घेते. आणि बघा कुठलाही मसाला भाजी फोडणी घालताना मसाल्यामध्ये जर थोडं कोथिंबीर घातलं ना तर आपल्या रेसिपीची टेस्ट इतकी छान येते की खूपच मस्त, अगदी भन्नाट. आणि खरंच या नॉनव्हेजची टेस्ट इतकी छान झाली होती की म्हणजे व्हॉइस ओव्हर जे आहे ते दोन दिवसानंतर देत आहे, त्यामुळे मी सांगू शकते की खूपच छान मस्त झाली होती. आणि बघा मटण वगैरे म्हणजे बनवताना जेव्हा आपण फोडणी वगैरे देतो ना तेव्हा थोडं गरम पाणी घालून घ्यायचं, त्यामुळे तर तर्री खूप छान येते आपल्या म्हणजे भाजीला इतकी छान तर्री येत असते की खूपच छान. त्यानंतर मी इथे डायरेक्ट जे आहे ते कुकरलाच म्हणजे नॉनव्हेज वगैरे बनवून घेत असते, त्यामुळे मी इथे दोन ते तीन शिट्ट्या लावून घेते आणि मग भाजी म्हणजे पटकन बनण्यास मदत होते. तेवढ्यातच माझं जे आहे ते रिटर्न पिकअपसाठी जे आहे ते दादा आले होते आणि बघा त्यांनी रिटर्न घेऊन घेतलं. आणि पार्सल रिटर्न करा, पार्सल ऑर्डर करा करा ओ टी पी म्हणजे आजकाल लोक मागतच असतात आणि O T P O T पीचंच म्हणजे प्रत्येक गोष्टीला ओ टी पी लागतच असते. त्यानंतर मी आली किचनमध्ये, माझं कुकर पण झालेला होता, म्हटलं आता चपात्या घालून घेते आणि चपात्या घातलं की मग मी अंघोळीला जाणार आणि अंघोळ वगैरे झाल्यानंतर जे आहे ते मग जेवण वगैरे आवरून घेणार. तर बघा इथे माझी नॉनव्हेज झाली होती. ॲक्च्युली मी अंघोळीला गेले तेव्हाच चिऊ आणि चिऊच्या पप्पांनी जेवण घेऊन घेतलं, अगदी कोथिंबीरसुद्धा टाकू दिली नाही मला. आणि त्यानंतर भाजीची क्वांटिटी पण इथे कमी झालेली आहे. त्यानंतर बघा सायंकाळचं वेळ म्हणजे family time असतो. आम्ही संडे आणि सॅटरडे इतका आरामाचा दिवस असतो, त्यातला आम्ही अर्धा वेळ जे आहे ते मुलांसोबत घालवत असतो. कारण माणूस कितीही बिझी असला तरी त्यां आपल्या मुलांसाठी आपल्याला टाईम काढावंच लागते. कोण म्हणते की काम आणि मुलं दोन्ही गोष्टी एका वेळेस सांभाळता येत नाही. आपण गृहिणी बघा ना, म्हणजे घरातील अनगिनत कामं करतो आणि मुलं पण छान प्रकारे सांभाळतो. म्हणून वडिलांचं पण असंच असावं, त्यांनी त्यांचं काम आणि मुलं दोन्ही गोष्टी सांभाळायला हवं. बाकी दिवस तर आपण अपेक्षा करत नाही की की म्हणजे आपल्या हजबंड लोकांनी आपल्या मुलांना टाईम दिलं पाहिजे किंवा त्यांच्याकडे तेवढा वेळही नसतो की आपण त्यांच्याकडे एक्स्ट्राची अपेक्षा करून की आपण त्यांना म्हणू शकतो की आमच्यासोबत खेळ खेळा काही. पण सुट्टीचा दिवस जो असतो ना तो खरंच म्हणजे सुट्टीचा दिवस आरामाचा असतो. त्यामुळे आपण आई आणि वडिलांनी दोघांनी म्हणजे आपल्या मुलांना वेळ दिलाच पाहिजे. कारण आज जर आपण आपल्या मुलांना वेळ देऊ ना, उद्या जाऊन आपली मुलं आपल्याला वेळ देतात. मुलांसोबत छान बॉन्ड तयार होतो, फ्रेंडशिप तयार होते आणि त्यासाठी त्यांच्यासोबत कुठलाही गेम खेळायचं, आपल्याला आवडो किंवा नको आवडो, मुलांच्या आवडीप्रमाणे त्यांच्यासोबत एखादा गेम म्हणजे जरी खेळला ना तर तो वेळ जो असतो ना तो मुलांसोबतचा, फॅमिलीसोबतचा अविस्मरणीय अस असतो. असं नाही गेम खेळायचं आहे तर खूप महागडे खेळणे पाहिजे, असं नाही की आपण आपल्या म्हणजे मुलांना खूप महागड्या गोष्टीच घेऊन दिलं पाहिजे तेव्हाच ते खेळतील असं नाही. तर आपण आपल्या बालपणीच्या काही म्हणजे जे आपण आपल्या बालपणीत खेळलो ते पण आपण गेम त्यांच्यासोबत म्हणजे रिक्रिएट करू शकतो, त्यांच्यासोबत खेळू शकतो. आपल्या बालपणीचे तेच गेम आपल्या मुलांसोबत खेळायचं, या आपल्या मुलांना खूप छान असे संस्कार मिळतात, त्यांना आपल्या बालपणीच्या खेळांबद्दल आवड निर्माण होते. आणि माझ्या तरी म्हणजे मुलांचं असं आहे की या दोघांना आम्ही लहानपणी खेळायचे ना, म्हणजे ते गेम नाही खेळायचे का तुम्हाला माहिती असतील ना, नाव गाव वस्तू प्राणी किंवा चोर चिट्ट्या, नाहीतर चोर शिपाई राजा आणि राणी कोण आहे हे ओळखायचं. म्हणजे ते म्हणायचे ना आपण शिपाई शिपाई कोण, चोर का पता लग, आणि असल्या प्रकारचेच गेम आम्ही लहानपणी खेळायचे आणि तेच गेम आम्ही मुलांसोबत खेळत असतो. आणि खरंच सांगते इतका आनंद येतो की खूपच जास्त. आणि हे खेळ जे आहेत ते आम्ही हजारपेक्षा जास्त वेळ एकमेकांसोबत खेळलेला आहोत, एकमेकांसोबत म्हणजे टाईम स्पेंड केलेला हवा आणि खरंच खूप मज्जा येते. म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा, जे तुम्ही ल बालपणी तुमच्या बालपणात जे खेळ खेळले ना ते खेळ तुम्ही तुमच्या मुलांसोबत खेळा आणि बघा आपल्या मुलांसोबतचा बॉन्ड जो आहे ना तो इतका घट्ट होत असतो की खूपच छान, एक म्हणजे मस्त असं family time जो आहे ना तो होऊन जात असतो.
तर
चला आता अशा आमच्या गेमसोबत, अशा मज्जा मस्तीसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friends, have a nice day.
को पता है मम्मी को क्या मिला है? सबको पता है।
मेरे को भी पता है.
सिपाही सिपाही कौन है?
प्रत्येक वेळेस राजा मी बनतो, वेदू राणी बनते आणि चोर कोण बनते तुमच्या दोघांमधून?
सिपाही सिपाही कौन है?
मैं
इन दोनों में से चोर गमदाल गाव जल्दी गलत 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 गलत.
पप्पा.